इकडं वांग्याची भाजी बनवते, काळं वांग, बटाटो. आज लय लवकर स्वयंपाक झाला आहे आमचा. तर माझं आहे ना आता आत्ताच जेवण झालं आहे आणि मेकअपसाठी कस्टमर येते, तर मला आहे ना आता मेकअपचं सामान काढून ठेवायचं आहे सगळं वरती. मी ना आता मेकअपचं सामान काढून घेते वरती. सायडरच मेकअप आहे. इकडे ना मी मेकअप करते, सायडरच मेकअप आहे आणि मम्मीचं चालू आहे कस्टमर करायचं. तर आधी मेकअप करून घेते मी, नंतर आहे ना हेअरस्टाईल करणार आहे, कारण मान टेकवल्यावरती हेअरस्टाईल आहे ना खराब होती, त्याच्यामुळे ना मग मी हेअरस्टाईल नंतरच करणार आहे. तर क सिम्पल मेकअप होता आणि फक्त हेअरस्टाईलला खाली कर्ल करायचे होते. इकडे ना आता चेहऱ्याचा मेकअप झाला होता. आता मी पहिले समोरच्या बाजूची हेअरस्टाईल करून घेते, सिम्पलच करायची होती. आणि इकडे कचरेताई पण आल्या, मी त्यांना लगेच केस पकडायला लावले. आणि मी इकडं आता पिको फॉल करते, कारण क्लासच्या मुली आल्यावरती ना त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. पार्लरचे शिवणचे दोन्ही पण क्लास चालू आहे त्याच्यामुळं. आणि इकडं नवरी आलेली होती फेशियल करायला, पण तिने ना आधी चिकूलाच घेतलं, कारण तिला पण खूप डॉग आवडतं त्याच्यामुळं. आणि आता इकडे ना शिवण क्लास चालू आहे, मुली आलेल्या आहे क्लासला, तर मम्मी पण लक्ष देते आणि मी पण देते. आणि इकडे ना मम्मीने मस्त नवरीचे ब्लाऊज शिवले डिझाईनचे, डिझाईनचे गळे,
हां,
बोटनेक. हा हा साडीवरचा वाटतं, ही ऑर्गेन्झाच आहे. याला किती वर्क आहे पाहिजे ना वैष्णवी.
लय त्रास दिला शिवायला या ब्लाउजांनी.
हे आणि हे सेम आहे, फक्त डिझाईन थोडीशी वेगळी. हा घागऱ्यावरचा आहे. वैष्णवी तो असंच घेतोय लग्नाला, याला हुका लावले ना.
मग घालून पाहिले.
हम्म. कुठे गेले गे तुझी मुलगी? सिम्पल सिम्पल पण गळे भारी भारी झाली पण सगळे बॅक हुकचे. मम्मीने ना ह्या एका ब्लाऊजची शिलाई पाचशे रुपये घेतलेली आहे, कारण त्याला मेहनत पण तेवढी, बोट नेक ते बॅक हुक, त्याच्यामुळं एका ब्लाऊजची पाचशे रुपये शिलाई घेतली. द्यायचे ते नवरीचे ब्लाऊज आता. पिशवीत टाक.
यांना काहीच नाही करायचं का आज?
हे चाललाय टाइमपास. मी जेव्हा हिच्यावर चिरलं ना, ही लगेच काय काय खाली उतरून आली, मी बी तिकडून उतरून आली.
काय?
कळत नव्हतं मला.
तिला कळत नव्हतं म्हणून ती केली. चली.
नाही.
हा, चली आहे, चली. तिला काढायला लावलं मी ते.
खाली ठेवून दे त्याला.
मम्मी, ते पान कसं करू? मम्मीने इकडं चहा ठेवते आता. अजून मम्मीला बाजारला जायचं, अंधार पडत आलाय बाहेर आणि इतके कस्टमर चालू आहे आमच्या. दुपारपासून इतकी गर्दी होती ना. आत्ताशी का आम्ही चहा घेतोय, किती साडेसहा सात वाजत आले असन. आता मम्मी बाजारला जाईल, मग मी बाकीचे कस्टमर करल.
सकाळपासून कस्टमर चालू आहे.
हम्म, नवरी पण आलेली.
नवरी आली होती लवकरच, अकरा साडे अकरा.
केव्हाचा चहा प्यायचा आम्हाला, पण वेळच भेटा नाही इकडं किचनमध्ये यायला. दादू त्याचं त्याचं चहा करून प्याला, आम्हीच राहिलो होतो फक्त चहाचे. आता चहा घेऊ मस्त. आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे.
ताट देऊ का?
मम्मीने मस्त अंड्याची भाजी, इकडं ग्रीन राईस बनवला आहे.
ताट पुरतं.
शेवटी मम्मी बाजारला गेलीच नाही, वेळच नाही भेटला आम्हाला बाजारला जायला.
त्याच्यात लय छान झाली आज भाजी.
कस्टमर करता करता अंधार पडला पार, मग बाजारलाच नाही जाणं झालं मम्मीचं. तर आता मस्त आम्ही जेवण करतो.
होय आहे आहे.
आम्ही ना मस्त बाहेर बसलोय चिकू सोबत खेळत. जेवण झालंय आणि चिकूला इच्छित चिकू आहे ना इतका बॉल संग खेळू राहिला. दादू आहे ना बॉल घेऊन आलाय बाहेर, तो इतका बॉल घेऊन पळू राहिला ना, त्याला इतकी मजा येते ना तो बॉल घेऊन पळ. लांब गेला का बॉल आणायला नाही जातो, दादूला पाठवितो आणायला तिकडं खाली गेल्यावर बॉल. त्या आता पाय बरं का कसं क- त्यावेळी दादू जाणार नाही आणायला, पाहिलं ना. <laughs> लय हुशार आहे ते. खाली गेला बॉल असं अडवायला येतो बरं का बॉल. ए, चुकून गेलं ते खाली बरं का. <clears throat> Danger आहे बाबा ते. चिकू, धर बॉल धर.